नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी जीवनात असे प्रश्न उभे राहतात की त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण निराशेच्या गर्तेत अडकतो. धर्म, श्रद्धा आणि परंपरा यातून सुख शोधताना अनेक लोक अशा मार्गांवर जातात जिथे त्यांना समाधान मिळत नाही. आज आपण भेटणार आहोत सुधीर दास गावित यांना, जे नंदुरबार जिल्ह्यातील चे रहिवासी आहेत. शेतकरी व्यवसाय करणारे सुधीर दास यांचे आयुष्य एकेकाळी अंधश्रद्धा, परंपरा आणि पारंपरिक भक्तीत अडकले होते. ते वेगवेगळ्या संप्रदायांचा आश्रय घेत होते, विविध गुरूंकडून नामदीक्षा घेत होते, देवी देवतांच्या उपासना करत होते, पण मनशांती मात्र कुठेच सापडत नव्हती. देवाला बळी द्यायचे, मोठमोठ्या खर्चिक यात्रा करायच्या, उपास तापास करायचे, पण तरीही त्यांच्या आयुष्यात समाधान नव्हते. परंतु त्यांच्या जीवनाला कलाटणी देणारा एक क्षण आला. त्यांच्या एका मित्राने त्यांना संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगाबद्दल सांगितले. या एका सत्संगाने त्यांच्या हृदयात एक नवी आशा निर्माण केली. त्यांनी सत्संग ऐकले, धर्मग्रंथांचा सखोल अभ्यास केला आणि त्यांना जाणवले की जे काही ते आतापर्यंत करत होते ते शास्त्रानुकूल नव्हते. आज सुधीर दास गावित यांनी संत रामपालजी महाराज यांच्यामुळे जीवनाचा खरा मार्ग शोधला आहे. त्यांच्या गुरुदीक्षेनंतर त्यांचे जीवनच बदलून गेले. जिथे पूर्वी संकट होती तिथे आता समृद्धी आहे. जिथे कधीही समाधान नव्हतं तिथे आता आनंद आहे. त्यांच्या जीवनात आलेल्या या बदलाविषयी आणि त्यांनी मिळवलेल्या अनुभवांविषयी जाणून घेण्यासाठी चला ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
सुधीरदास गावित.
आपण कुठून आलात?
महाराष्ट्र, नंदुरबार जिल्हा, गाव लोई.
आपला व्यवसाय काय आहे?
शेती व्यवसाय.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
आठ मार्च दोन हजार अठरामध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या नामउद्देशाआधी आम्ही ज आपल्या पारंपरिक पद्धतीने आम्ही भक्ती करत होतो. जसं देवमोगरे मातेकडे जायचं, वर्षातून दोनदा जायचो आम्ही. तर आम्ही बकरे घेऊन जायचो देवमोगरे मातेला चढवायला, मग कोंबड्या घेऊन जायचो. आणि जाण्याआधी आम्ही आठ दिवस अगोदर तयारी करत होतो आम्ही. आणि तयारी करत असताना नातेवाईकांना बातमी द्यायचो आम्ही, गाडी करायचं, त्याचे भाडं खर्च करून यायचो आणि परत दोन दिवस इथं मुक्कामाला थांबायचे. नंतर नंबर लागायचा लाईनमध्ये. नंबर लागल्यानंतर मग नारळ घ्यायचे, फुलहार घ्यायचे आणि मातेजवळच दर्शनाला जात होतो आम्ही. आणि नंतर आम्ही बलराम महाराज यांच्या गुरुदीक्षा घेतली भातीजी संप्रदायामध्ये. त्यामध्ये आम्ही जवळपास आठ दहा वर्ष लहानपणापासून आम्ही ती भक्ती करत होतो. त्यावेळेस आम्ही नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास करत होतो. देवा दिवशी भंडारा करायचो. त्याआधी आम्हाला दहा ते पंधरा दिवस वर्गणी करायचो आम्ही, गावात फिरायचो. कोणी तांदूळ देत होतं, कोणी डाळ द्यायचं.
कोणी तेल देत होतो. असं आम्ही सामग्री गोळा करायचो, आठ पंधरा दिवसाआधी तयारी करायचो. नंतर दहा दिवशी नवरात्रामध्ये नऊ दिवस उपाशी करत होतो आणि नऊ दिवस गरबा वगैरे नाचण्याचं लोकांचा कार्यक्रम राहायचा. आणि दहाव्या दिवशी उपवास सोडून मग त्या दिवशी मग सर्व कार्यक्रम आटवायचो आम्ही. नंतर राधास्वामी संप्रदायामध्ये आम्ही उपदेश घेतला. जवळपास आम्ही आठ वर्षे राहिलो राधास्वामी पंथमध्ये, भक्ती करत होतो राधास्वामीमध्ये. त्यावेळेस आम्ही जवळपास तीन ते चार तास कंटिन्यू पहाटे तीन ते सहा सात वाजेपर्यंत तीन चार तास आम्ही बसायचो आणि तेवढी भक्ती करूनही आम्ही काही लाभ तर काही झाला नाही आम्हाला, पण नुसते हात पाय दुखायला लागायचे. त्यांनी जे मंत्रजाप दिलं होतं ते काल भगवानांचं होतं मंत्रजाप वगैरे, आणि त्यामुळे पहिले आम्हाला जी भक्तिविधी केली आम्हाला काहीच लाभ झालेला नाही त्यामुळे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की सुरुवातीपासूनच आपण भक्तिमार्गात होतात, पारंपरिक जी भक्तिसाधना आहे महाराष्ट्रामध्ये ती भक्तिविधी आपण करत होतात, व्रतवैकल्य करत होतात, देवीला जात होतात, नवरात्राचं पण आपण उपवास करत होतात आणि साधुसंतांकडनं सुद्धा आपण नामदीक्षा घेतली होती. आपण राधास्वामी पंथाशीसुद्धा आठ वर्षे जुडले होतात आणि त्यांनी सांगितलेली भक्तिविधीसुद्धा आपण करत होतात. तर हे सगळं चालू असताना संत रामपालजी महाराजांची माहिती आपल्याला कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात का आलात?
आम्ही जेव्हा जगतमध्ये होतो तेव्हा माझे मित्र धर्मेंद्र दास यांनी मला सांगितलं की संत रामपालजी महाराज यांचा सत्संग साधना चॅनलवर साडेसात ते साडेआठ वाजता एक तास सत्संग चालतो आणि सर्व सत्संग मी पाहिला, तुम्ही पण बघा, सत्संग खूप चांगला आहे आणि शास्त्र उघडून गीता वेद हे उघडून दाखवतात संत रामपालजी महाराज. शास्त्र अनुकूल साधना ते सांगत आहे आणि ते पाहिलं मी, तुम्ही पण बघा. तसं मित्रांनी सांगितलं आणि मी मी देखील साधना चॅनलवर त्यांचे सत्संग ऐकले आणि ते सत्संग ऐकून संत रामपालजी महाराजांचे सत्संग एवढे मनाला ठेचले, आवडले की ते सत्संग ऐकून आम्हालाही वाटलं की नाही, हे खूप खूपच हे ज्ञान जे आहे ते खरोखर आहे आणि चांगलं आहे, तर आपणही सत्संग ऐकावा. परत ऐकला आम्ही सत्संग, जवळपास दोन तीन आठवडे आम्ही सत्संग ऐकला. नंतर आम्ही निर्णय घेतला की आपण संत रामपालजी महाराज यांचं ते नाम दीक्षा घ्यावी आणि आम्ही त्या नंबर फ्लॅश चालतात त्याच्यावर नंतर नंबर घेतला आम्ही आणि जवळपास सेंटर कोणतं आहे ते आम्ही घेतलं आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये लोणखेडा इथं नामदान सेंटर आहे, त्या सेंटरच्या नामदान सेंटरचा नंबर घेतला, कॉन्टॅक्ट केला आणि आम्ही नामदान सेंटरवर गेलो आणि उपदेश घेतला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपले जे मित्र आहेत सर्वप्रथम त्यांनी संत रामपालजी महाराजांचं सत्संग टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघितलं आणि आपल्यालासुद्धा त्यांनी आग्रह धरला की आपणसुद्धा एकदा तरी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं, म्हणून आपणसुद्धा ते सत्संग ऐकायला सुरुवात केली. मला हे विचारायचं की त्या सत्संगामध्ये असं काय ज्ञान संत रामपालजी महाराज देत होते की जे ज्ञान तुम्हाला आवडलं आणि आपण थेट निर्णय घेतला की आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात जावं, असं काय ज्ञान संत रामपालजी महाराज सांगत होते आपल्याला?
संत रामपालजी महाराजांचा जेव्हा आम्ही सत्संग ऐकला तेव्हा त्या संत रामपालजी महाराज त्या सत्संगमध्ये गीता, वेद हे जे धर्मग्रंथ आहे आपले ते उघडून दाखवत होते, बोट ठेवून दाखवत होते, पान नंबर हे, हे श्लोक नंबर हे आणि यावर असं लिहिलं आहे. आणि जेव्हा आपण आम्ही जेव्हा जगतमध्ये होतो तेव्हा भक्ती करत होतो ती शास्त्र अनुकूल नव्हती, ती शास्त्र विरुद्ध भक्ती करत होतो आम्ही. आणि शास्त्र अनुकूल भक्ती कशी आहे ते संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगाने टी व्हीवरच्या माध्यमानं आम्ही ऐकलं, पाहिलं आणि तेव्हा आम्ही डिसिजन घेतलं की आम्ही नामदीक्षा घेऊ आणि आम्ही नामदीक्षा घेतली.
सर, संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपण बरीचशी भक्ती केली. त्याचप्रमाणे आपण बलराम महाराजांना गुरु केले होते, राधास्वामी पंथाचीसुद्धा आपण भक्तिसाधना केली होती. तर मला विचारायचं की ह्या अगोदरच्या भक्तिसाधनेनंतर आपण जेव्हा संत रामपालजी महाराजांच्या शरणात आले तर त्या अगोदरची भक्तिविधी आणि आता जी आपण भक्तिसाधना करतायत यामध्ये काय फरक आहे?
संत रामपालजी महाराज यांच्या अनुग्रह आम्ही घेतला नाही. त्याआधी जगतमध्ये असताना जी भक्ती करत होतो ती शास्त्रा विरुद्ध भक्ती होती आणि त्यामध्ये देवी देवतेला जायचं, नवस करायचो, नारळ फोडायचो, बकरे कापायचे आणि ऑपोजिट त्याच्या ऑपोजिट काय आहे की संत रामपालजी महाराज यांनी जेव्हा आम्ही उपदेश घेतला त्यानंतर आम्ही जी भक्ती करतो ती शास्त्र अनुकूल आहे. त्यामध्ये बकरी बकरे कापायचे काय हे पर हे पण नाही येत, नारळ फोडायचे काम पण येत नाही. जे शास्त्रविरुद्ध साधना आहे ते याच्यामध्ये मुळीच नाही आहे. याच्यामध्ये सर्व चांगलं आहे आणि शास्त्र अनुकूल भक्ती आहे आणि त्याच्यामुळे सर्व जेवढेही नाम दीक्षा घेतात त्या सर्वांना लाभ होतो, नुकसान काहीच होत नाही.
सर, जसं तुम्ही सांगतात की संत रामपालजी महाराज शास्त्रोक्त भक्ती सांगतात, तर आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची शास्त्रोक्त भक्ती करत आहात. तर या भक्तीमुळे, या साधनेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत?
आम्ही जेव्हा संत रामपालजी महाराजांच्या शरणी आलो, नाम उपदेश घेतलं, त्यानंतर आम्हाला अनेक लाभ झाले. त्यामध्ये पहिले सर्वसामान्य व्यक्तीचा प्रश्न काय राहतो, अन्न वस्त्र निवारा, म्हणजेच राहायला घर पाहिजे चांगलं, कपडे पाहिजे, खायला पाहिजे, मेन हे जे आहे मुद्दे. तर जेव्हापासून आम्ही संत रामपालजी महाराजांच्या शरणी आलो, नामउपदेश घेतला, तेव्हापासून आमच्या घरात खायला दोन वेळचं जेवण पण चांगलं भेटतं, कपडे पण चांगले वापरतो आता मालिकच्या कृपेने, संत रामपालजी महाराजांच्या दयेने. आणि आमचं आरसीचं घराचे काम ते पण पूर्ण झालं. जे चार पाच वर्ष आधीचं थकीत होतं, बाकी होतं, तेव्हापासून उपदेश घेतला तेव्हा त्याच वर्षी आमच्या घराचे काम पण झालं. आणि एक लाभ असा झाला की जेव्हा आम्ही बाईकवर जात अस जात असताना रस्त्यावरने ट्रक समोरून येत होती आणि आमची गाडी असं आम्हाला वाटलं की डायरेक्ट धडक मारूनच देईल ट्रक. त्यावेळेस आम्ही संत रामपालजी महाराजांना मनोमनी प्रार्थना लावली, परमात्मा आता तुम्हीच काय आहे ते वाचवू शकता. तर मालिकच्या दयेने ट्रक जवळ आली आणि आमची गाडी कसं काय साईडला झाली ते आम्हालाही माहीत नाही, पण तो चमत्कारच झाला. प संत रामपालजी महाराज यांनी आम्हाला आणि आमच्या कुटुंबियांना वाचवलं. खूप मोठी दया झाली परमात्माची. सर, जेव्हा आम्ही जगतमध्ये होतो तेव्हा आम्हाला कोणी काय सांगितलं लगेच राग पण येत होता, कारण की आम्ही पहिले.
शिवभक्ती पण करत होतो शंकरजींची, मग ते तमोगुणी आहे. तर म्हणून जेव्हा आम्ही संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलो, संत रामपालजी महाराजांनी जेव्हा भक्तिविधी सांगितली तेव्हा कळलं की आम्ही पहिले काय भक्ती करत होतो शंकरजीची, तर ते तमोगुणी आहे, मग त्यांना खूप राग येतो. तसंच आम्ही पण भक्ती करत होतो पहिले, त्यामुळे त राग होतो खूप येत होता. पण जेव्हापासून संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलो तेव्हापासून राग पण मुळीच येत नाही. कोणी काही बोललं तरी त्यांना आम्ही नम्रतेने बोलतो आणि राग वगैरे अजिबात येत नाही.
सर, आपण आपल्या अनुभवातून जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची ही शरण ग्रहण केली, त्यानंतर आपल्याला जे काही लाभ झालेत, जे काही आपल्यामध्ये बदल झाले, तर ह्या आपल्या अनुभवातून आज जो श्रोतावर्ग आज आपल्याला टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघत आहेत, त्याचप्रमाणे जे आपले मित्रपरिवार आहेत, आप्तेष्ट आहे, नातलग आहेत, या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
सर्व मित्रमंडळी आणि आमच्या जेवढेही काका बाबा असतील, जेवढे आपल्या समाजातील जेवढे बंधू भगिनी आहे, सर्वांना हात जोडून विनंती आहे की संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनलवर सत्संग चालत असतात आणि ते सत्संग तुम्ही ऐका, नीट बघा आणि ते सत्संग ऐका, समजा. आणि संत रामपालजी महाराजांचे विविध पुस्तकं आहेत, जसं की ज्ञानगंगा मराठीमध्ये, जीने की राह मराठीमध्ये पण आहे, जगण्याचा मार्ग, ते पुस्तक तुम्ही वाचा आणि ते संत रामपालजी महाराजांचे ज्ञान वाचून समजून आणि टी व्ही चॅनलच्या माध्यमातून ऐका, रोज बघा आणि नंतर तुम्ही विचार करा आणि संत रामपालजी महाराज यांचं नाम उद्देश घ्या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या.
सर, प्रेक्षकांना तर आपण संदेश दिलेलाच आहेत, परंतु ते जे आपले ग्रामीण भागातले जे आपले बांधव आहेत, जे आपल्या खेड्यापाड्यामध्ये राहतात, जे आपल्या एरियामध्ये वस्तीमध्ये राहतात, पाड्यामध्ये राहतात, या सर्वांसाठी आपण आपल्या भाषेमध्ये काय संदेश द्याल?
आपो जे लोक आहे, आपो समाजामने आपो लोक आहे जे भक्ती की रिहा आज लोग समाजम के ताला जे की आज काका बाबा आई वडील बाठे आपू भक्ती कहते हैं ते की ती भक्ती की रही है, ती भक्ती शास्त्रा विरुद्ध आहे. ते आपू शास्त्रा अनुकूल भक्ती संत रामपालजी महाराज ही संत संत आलो आहे खूप मोठं परमात्मा रूपम, ते या सत्संग उनया पुस्तक वाचा आणि नाम उपदेश लिया आणि आपू जीवना कल्याण के लिए बठान होती विनंती आहे.
सर, ज्याप्रमाणे आपण श्रद्धाळूंना, साधकांना साथ घालत आहात आणि विनंती करत आहात की एकदा तरी संत रामपालजी महाराजांचं जे काही पुस्तक आहे ज्ञानगंगा जगण्याचा मार्ग, हे एकदा तरी वाचन करायला हवं. त्याचप्रमाणे त्यांचे जे सत्संग येतात टी व्ही चॅनलच्या माध्यमातून, आज सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरसुद्धा संत रामपालजी महाराजांचे बरेचसे उपक्रम चालू असतात टी व्ही चॅनलच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, असे बरेचसे टी प्लॅटफॉर्म आज संत रामपालजी महाराजांनी उपलब्ध करून दिलेले आहे, ज्या ठिकाणी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आज साधकाला बघावयास, ऐकावयास मिळू शकतं. तर ह्या आपल्या आव्हानाला जर साधकाने साथ घातली आणि ते स्वीकारलं आणि त्यालासुद्धा वाटलं की आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती, तर तो साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराज यांचे विविध चॅनलवर सत्संग चालत असतात. त्या सत्संगच्या खाली पट्टी चालते, त्या पट्टीवर नंबर असतात आश्रमचे आणि त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जवळपासच्या नामदान सेंटरचे नंबर घेऊ शकता आणि कॉन्टॅक्ट करून त्या सेंटरवर जाऊन तुम्ही नाम उपदेश घेऊ शकता आणि आपल्या जीवनाचे कल्याण करू शकता.
सर, या नामदीक्षेसाठी साधकाला किती पैसे मोजावे लागतात? आणि मला असं पण विचारायचं की जेव्हा आपण सर्वप्रथम संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली त्यावेळेस आपल्यालासुद्धा किती पैसे मोजावे लागले होते?
सर, जेव्हा आम्ही नामदान सेंटरवर गेलो तेव्हा संत रामपालजी महाराजांचे जेव्हा आम्ही नामदान उपदेश घेतला तेव्हा एकही रुपया आम्हाला खर्च लागला नाही. आणि जेही जगत आहेत त्यांनी जेव्हा उपदेश घ्यायचे त्यांनी ठरवलं असेल आणि जवळपासच्या सेंटरच्या केंद्राचा नंबर घ्या आणि नाम उपदेश घ्यायला तुम्ही जेव्हा जाणार तेव्हा तुम्हाला एकही रुपयाचा खर्च लागणार नाही. तुम्हाला एक पुस्तिका दिली जाईल, एक मंत्रजापचे कार्ड दिलं जाईल आणि तुम्हाला एक फोटो दिला जाईल आणि हे सर्व निःशुल्क राहील. तुमच्याकडनं कोणत्याही प्रकारचा आकार घेतला जाणार नाही, सर्व निःशुल्क राहील.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.